तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. बहुजन समाज पार्टीकडून मनुस्मृतीचे दहन. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की 25 डिसेंबर 1927 रोजी भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे मनुस्मृतीचे दहन करून भारतीय स्त्री मुक्तीच्या लढ्याशी गौरवशाली नोंद केली होती. या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे धुळे जिल्हा अध्यक्ष आनंद सैंदाणे, बहुजन समाज पार्टीचे धुळे शहर अध्यक्ष विशाल वाघ, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव विजय भामरे, ॲडव्होकेट सतीश आहिरे, ईश्वर जाधव, विजय मोरे, विशाल केदार, चेतन गायकवाड, आकाश हेलेकर, गुलाब नेरकर, स्वप्नील जगताप, गौतम बिराडे, ललित अहिरे, सुनील महिरे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
वाघ, धुळे शहर विधानसभा अध्यक्ष. 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि त्या निमित्ताने आज आपण इथं मनुस्मृतीचं दहन करत आहोत. जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी आपल्या पुढच्या पिढीला हे माहिती असलं पाहिजे की 25 डिसेंबरला बाबासाहेबांनी मनुस्मृती का दहन केली, कारण हा जो ग्रंथ होता हा काही सामाजिक ग्रंथ नव्हता, तर हा विषमतावादी ग्रंथ होता. त्यामुळे बाबासाहेबांनी हा ग्रंथ जाळला होता आणि बाबासाहेबांसारखे ग्रंथप्रेमींनी असा ग्रंथ जाळला तर तुम्ही आता विचार करू शकता तर हा ग्रंथ का जाळला असेल, कारण हा बहुजन विरोधी आणि महिलांविरोधी ग्रंथ होता, म्हणून बाबासाहेबांनी हा जाळला होता.
आज 25 डिसेंबर आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1927मध्ये महाडच्या मुक्कामी असताना आंदोलनामध्ये मनुस्मृतीचं दहन केलं होतं. आणि ही जे विषमतावादी मनुस्मृती आहे, ज्या मनुस्मृतीच्या नियमानुसार स्त्रियांना धनसंपत्तीचा किंवा त्यांना समानतेचा अधिकार नव्हता, शूद्रांना राजा बनण्याचा किंवा शस्त्र धारण करण्याचा, शिक्षणाचा आणि संपत्तीचा अधिकार या मनुस्मृतीने नाकारलेला होता. आणि अशा मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाडला केलं. या अशा मनुस्मृतीचं आम्ही धुळे शहर विधानसभेचे अध्यक्ष विशाल वाघ यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये ही आज मनुस्मृती आपण दहन केलेली आहे. आणि आज नवीन पिढीला माहीत असलं पाहिजे की मनुस्मृती हा जो कायदा होता हा या बहुजन विरोधी कसा कायदा होता, मानवतेच्या विरोधी कसा कायदा होता, हे लोकांपर्यंत जावं म्हणून आज बहुजन समाज पार्टी धुळे जिल्हा आणि धुळे शहर विधानसभेच्या वतीने ही मनुस्मृती दहन करण्यात आलेली आहे.